नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पती सूरज रुपनर यांच्या छळाला कंटाळून पत्नी रुचाने केली आत्महत्या. डॉक्टर रुचाने आत्महत्या केल्याने सांगोला तालुक्यात खळबळ. डॉक्टर सूरज पतीच्या व्याभिचारी वागणुकीचा जाब विचारल्याने ऋतुजाला सतत करत होता मारहाण. व्यभिचारी वागणूक करत असताना डॉक्टर पती सूरज भाऊसाहेब रुपनर हा आढळून आल्याने पती रुचा हिने विचारणा केली असता तिला शिवीगाळ करून लाताबुक्क्याने मारहाण करून शारीरिक मानसिक त्रास देतो, बघून घेतो असं सातत्याने धमकावून नेहमी सूरज रुपनर हा MRI machine विकत घेण्याकरता माहेरून पैसे घेऊन ये नाहीतर आत्महत्या कर म्हणून सातत्याने त्रास देत असल्याने त्यांच्या त्रासाला कंटाळून अखेर डॉक्टर रुचा रुपनर हिने गळफास घेऊन आत्महत्या करून आपले जीवन संपवले. पहाटे 6:45 पूर्वी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अकस्मात मयत होऊन फिर्याद दिली होती. त्यानंतर अंत्यविधी होऊन 3 दिवसाचा विधी कार्यक्रम संपल्यानंतर सांगोला पोलीस स्टेशनमध्ये मयत मुलीचा भाऊ ऋषिकेश संजय पाटील राहणार पंढरपूर यांनी गुन्हा दाखल केलाय. डॉक्टर रुचा हिचा विवाह सांगोला येथील प्रसिद्ध फॅबटेक उद्योग समूहाचे भाऊसाहेब रुपनर यांचे चिरंजीव डॉक्टर सूरज भाऊसाहेब रुपनर यांच्याशी झाला होता. ते सांगोला येथील फॅबटेक इंजिनिअरिंग कॉलेज वसाहतीमध्ये राहत होते. हे दोघेही MD radiologist होते. त्यांचे पंढरपूर येथे गाडगेबाबा चौकात हॉस्पिटल असून तिथे ते वैद्यकीय व्यवसाय करत होते. डॉक्टर सूरज यांची वागणूक व्याभिचारी होती. ते व्याभिचारी करत असताना पत्नी डॉक्टर रुचा रुपनर यांनी जाब विचारला असता त्यांना शिवीगाळ करून लाताबुक्क्यांनी मारहाण करून शारीरिक व मानसिक त्रास देऊन तुला बघून घेतो अशी धमकी देत होता व दिली होती. तसेच सूरज यास त्याच्या व्यवसायासाठी MRI मशीनची गरज होती. ती विकत घेण्याकरता रुचा हिचे नावे असलेली पंढरपूर येथील जमिनीवर कर्ज काढून किंवा तुझ्या माहेरच्या लोकांकडून पैसे घेऊन ये अशी मागणी केल्याने रुचा हिचे विचारणा केली असता तू आत्महत्या कर नाहीतर पैसे आणून दे अशी चितावणी दिल्याने रुचा हिने तिच्या राहत्या घरी सकाळी 6:45च्या पूर्वी घरातील पंख्याला ओढणीने बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली. भाऊसाहेब रुपनर हे फॅबटेक इंजिनिअरिंग कॉलेजचे संस्थापक आहेत. सांगोला तालुक्यामध्ये भाऊसाहेब रुपनर यांची फॅबटेक मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी तसेच कारखाने आणि अन्य छोटे मोठे उद्योग असून त्यांच्या कुटुंबात त्यांच्या सूनबाई डॉक्टर रुचा सूरज रुपनर यांनी आत्महत्या केल्याने सोलापूर जिल्ह्यात व सांगोला तालुक्यात खळबळ उडाली असून शहरातील चौका चौकामध्ये नागरिकांमधून चर्चेला उधाण आलंय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक जब्बार पिरजादे, पंढरपूर.